पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देत या ढाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायानो उठा. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयेन वाजवली टाळी. कृष्ण जन्मला यमुना तळी, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला यमुना तळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवायचा वेडा, लिंबू नारळ देवीला फोडा. तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालते वारा. चला यशोदा आपुल्या घरा, चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सटवीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, बुल्ल्या गवळणी 360. श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवतीची फंद, तान्या बाळाने घेतला छंद. वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो. वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी भाग्याची रात, 33 कोटी देव मिळून येती. उतरून टाकती माणिक मोती, उतरून टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही हो किती झोपले. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो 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 रे जो. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी 12च नारी, पाळणा बांधिला यशोदा घरी. त्याला लाविली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो.
त्याला लाविली रेशमी दोरी, जो बाळा जो रे जो. 13व्या दिवशी बोलली बाळी, श्रीकृष्ण जन्मला यमुना तळी. गवळणी संगे लावितो खळी, जो बाळा जो जो रे जो. गवळणी संगे लावितो खळी, जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नंदीवर येती. बाळाच्या डोळ्यात काजळ घाली, बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.